हरिभक्त परायण. मी नवीन वारकरी आहे, नवीनच या पदयात्रेमध्ये सामील झालो. चांदवडहून मी सामील झालो, परंतु महाराजांचा स्वभाव पाहिला आणि आपल्या पदयात्रेबद्दलची जी आपुलकी पाहिली, त्या आपुलकीला कुठे कमतरताच नव्हती की तिचं वर्णन करता येणार नाही अशी आपुलकी होती. की मी त्यांना सहज बोललो की महाराज, गाडी उभी, रथ उभा राहिल्यानंतर तुम्ही मागे कशासाठी येतात पायी पायी? तेव्हा त्यांनी मला एकच उत्तर दिलं की माझे लेकरं अगदी हरणाच्या चालीने चालून राहिले आणि मी त्यांना कसं दूर लोटू, म्हणून माझ्या लेकरांसाठी मी पायी पायी येतो आणि त्यांच्याकडे लक्ष देतो, कोणी मागे राहिलं का, कोणी पुढे गेलं का, कोणाचा पाय दुखतं का, कोणाच्या पायाला फोड आले का. अतिशय मायेच्या प्रेमाने, अगदी त्यांनी आईच्या प्रेमाने काळजी घेतली पदयात्रींची. खरोखर बाबांना आपण काय धन्यवाद देणार, आपण त्यांच्यापेक्षा फार लहान आहोत. आपले त्यांचेच आशीर्वाद आपल्यासाठी फार मोठे आहेत. त्याचबरोबर सगळे पदयात्री अतिशय बहीण भावंडासारखे, अतिशय खरोखर भक्त या उपमेला शोभून दिसणारे, सगळ्यांनी अतिशय कुठेही भांडण नाही, तंटा नाही, हेवा बाणे नाही. कोणी कमी जास्त झाला असेल तरी माऊली नमस्कार, नमस्कार, माऊली चुकला असेल, माऊली सॉरी, माऊली तुम्ही आधी, तुम्ही आधी घ्या, आधी तुमच्या माझ्यापेक्षा तुम्ही आधी घ्या. सगळ्या पदयात्रींनी, बंधू भगिनींनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने ही पदयात्रा संपन्न केली. आणि त्याचबरोबर जे आपले गाडीवाले असतील, स्वयंपाकी असतील, सेवेकरी असतील, त्यांनी अतिशय उत्कृष्ट सेवा दिली. जेही काम सांगितलं असेल त्यांनी अतिशय उत्कृष्ट सेवा दिली. त्याबद्दल मी आपणा सगळ्यांतर्फे त्यांचे आभार मानतो. आणि या पदयात्रेमध्ये अधिकाधिक पदयात्रा येतील. पण मित्र, मी एक प्रश्न पण विचारणार आहे. 22वी यात्रा आहे. What a different, what a change. आपल्यात काय चेंज झाला, आपल्यात काय बदल झाला पहिल्या यात्रेपासून? जर आपला काम कमी झाला असेल, आपला क्रोध कमी झाला असेल, आपला मत्सर कमी झाला असेल, राग गेला असेल, द्वेष गेला असेल, तर आपली यात्रा कुठेतरी सफल होत असते. आणि त्याचबरोबर आपलं प्रेम आईच्या प्रेमासारखं, आईचं जसं लेकरावर प्रेम असतं तसं गजानन महाराजांवर अधिक अधिक प्रेमाची वाढ होत आहे का नाही होत आहे हे आपण कुठेतरी शोधलं. जर आपल्या प्रेमाची वाढ होत असेल, गजानन महाराजांबद्दल जर आपली जास्तीत जास्त ओढ निर्माण होत असेल, तर आपली पदयात्रा खरोखर आहे. नाहीतर नुसतं देहाला दंडन होईल, परंतु मनाचं मुंडन होणार नाही. म्हणून सगळ्यांना एकच विनंती आहे की आपण गजानन महाराजांच्या उक्तीप्रमाणे, सांगितल्याप्रमाणे कुठेतरी त्यांच्या विचारांचं आचरण आपल्या आचरणात जर आणलं तर अतिशय उत्कृष्ट होईल आणि आपली खरोखर पदयात्रा सफल होईल. एवढंच बोलून गजानन महाराजांचा आपल्याला आशीर्वाद असावा आणि गजानन महाराज की जय. आणि पुन्हा बाबांना एकदा खरोखर धन्यवाद द्यावे तेवढेच महाराज आणि थांबतो.
येत आहेत पाठीमागून, तुमचं हृदय आईचं आहे, मग आईच माफ करत असते मुलांना. आणि निश्चितच तेवढं भान मला पदयात्रेत असताना असतं. हं? कुठल्याही पदयात्रेत सगळे पदयात्री मला महाराजा समान आहे. मी महाराज समजूनच त्यांची सेवा करतोय आणि त्यातच माझा आनंद, त्यातच माझं सर्व सुख अवलंबून आहे. समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज की जय.